मी लोकशाहीर गुलाबराव नळणीकर. गेल्या पंचावन्न वर्षापासनं मी या लोककला क्षेत्रात काम करतो. सुरुवातीला मला चांगलं आठवतं, शालेय जीवनाच्या मध्ये मी एकोणीसशे एकोणसत्तरला आचार्य अत्रेंच्या कवडी चुंबक नाटकात मी शाळेमध्ये भाग घेतला होता. तेव्हापासून जे सुरू झालं तर शालेय जीवन संपल्याच्या नंतर एकोणीसशे सत्तरला कॉलेजला गेलो. कॉलेजमध्ये अनेक लोकां गॅदरिंगमध्ये बरेचसे कार्यक्रम पाहण्यात आले. शहरात असल्या का औरंगाबादसारख्या शहरात असल्या कारणानं बरेचसे अनेक कलावंत जवळून पाहता आले. योगायोगानं नाटकं घरी गावा गावी आल्याच्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये नाटकं करायचोच. पण योगायोगानं एकोणीसशे त्र्याहत्तरला शाहीर दादा कोंडकेंचा एका शाळेच्या मदतीसाठी भोकरदनला लोकनाट्याचा कार्यक्रम होता, इच्छा माझी पुरी करा. आणि योगायोगानं आम्ही सगळे मित्रमंडळी तो कार्यक्रम बघण्यासाठी भोकरदनला गेलो. आणि दादा कोंडकेंचे सद्यस्थितीवरचे ते द्वयार्थी सोडून द्या त्यावेळेचं, पण सद्यस्थितीवरचं व्यंग्य, त्या टीकात्मक बोलणं एवढं मनाला भावलं की लक्षात आलं की शायरीच्या माध्यमातून आपण लोकजागृती करू शकत नाही, तर लोकनाट्याच्या माध्यमातून सुद्धा आपण लोकनाट्याची जागृती करू शकतो. आणि मग मनात आलं आणि सुरुवातीलाच जवळचे जे संगड होते खेड्या खेडेगावातले, त्यांनाच जे नाटकात मला साथ द्यायचे त्यांना सोबत घेतलं. आणि व्यंकटेश माडगुळकरांचं कुणाचा कुणाला मिळणे हे लोकनाट्य सुरुवातीला मी सादर केलं. योगायोग असा, त्या लोकनाट्याला त्या काळात त्या लोकनाट्याला एवढी प्रसिद्धी मिळाली आणि एवढं लोकांना ते आवडलं, लोकांना ते उचलून धरलं. आणि मला जे सोंगाच्या यात्रा आमच्या खेडेगावात व्हायच्या ते यात्रामध्ये रात्री सोंगाची जत्रा न करता माझा लोकनाट्याचा कार्यक्रम ठेवायचे आणि सकाळी मग ते आईचं सोंग निघायचं. ही प्रथा सुरू झाली. अनेक गावच्या लोकांनी त्या सुपाऱ्या दिल्या आणि मला प्रोत्साहन मिळालं. त्यातून प्रोत्साहन मिळाल्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरला आणीबाणी असताना मी पहिलं लोकनाट्य सादर केलं, कुणाचा कुणाला मिळ नाही. रारम बोरा बोराडे सराचं जे वैजापूरला प्रा प्राचार्य होते त्यांनीच मला पुढे म्हटलं की हे आचार्य मी शाहीर अमर शेखासाठी हे लोकनाट्य लिहिलं होतं, पण शाहीर तुम्ही या क्षेत्रामध्ये उत्सुक आहात येण्यासाठी तर माझं लोकनाट्य करा, कारण त्यावेळेस लोकनाट्याची परवानगी घ्यायची असते. त्यानंतर मी माझ्या जाळ्यात घावला मासा, मैना रंगली रंगमाली, कशात काय फाटक्यात पाय, इच्छा माझी पुरी करा, असे जवळजवळ तेरा लोकनाट्य सादर केले मी. आणि त्या तेरा लोकनाट्यामधनं मला फक्त माझ्या जाळ्यात घावला मासा या लोकनाट्यानं एवढी प्रसिद्धी दिली, आजही कोण्या गावात गेलं तर सरळ मला म्हणतात अरे मासा आला मासा आला. त्या लोकनाट्याचं नावच होतं मासा का हसला. आणि मग त्या माझा परिचय झाला की मी लोकनाट्यात का चांगले काम करतो. वास्तविकता माझी माझी इमेज कशी मला कळत नाही, पण त्यावेळेस लोकांनी मला विनोदी कलाकार म्हणून डोक्यावर घेतलं. मला कळायचं नाही की मी विनोदी विनोद कसा करतो, मी सहजासहज करायचो, ते विनोद होऊन जायचा.
आणि मग मला त्यातून स्फूर्ती मिळाली. योगायोग असा की माझी परिस्थिती खरं म्हटलं तर शिक्षण घेण्यासारखी नव्हती. कॉलेजचं शिक्षणही शाळेतल्या शिक्षकांनी मदत करूनच माझी फीस भरली होती. पण एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ पडला, आम्ही सगळे क सगळे विद्यार्थी घरी आलो आणि मग त्यानंतर आम्ही खेडेगावात जे रोजगार हमीचे कामं करायचो आणि रात्री नाटकाच्या तालमी करायचो. जवळच ही पर प्रथा कायमची सुरू झाली. मी सुरू म्हणजे सुरुवातीला मी लोकनाट्याचंच कलावंत मध्ये सगळ्याकडे प्रसिद्ध झालो. लोकनाट्यानं मला नावही दिलं, माझ्या कलाकारांना हे नाव दिलं. त्यावेळेस तसं वाटलं नव्हतं की पुढे चालून आपण असं करू शकू, तसं काही करू शकू. पण लोकनाट्य करत असताना चांगल्या चांगल्या तमाशा फडा फडमालकांशी कार्यक्रमाची माझी भेट व्हायला लागली. योगायोग असा की एका रांजणीसारख्या यात्रेत, जे जालन्याच्या बाजूला आहेत, रांजणीसारख्या यात्रेत त्यावेळेस हरिभाऊ अणवेकर नेमकेच वारलेले होते. त्यांचे मुलं उत्तम आणि रतन त्यांचा फड चालवायचे. त्या ठिकाणी सरस्वती कोल्हापूरकर, कमलाबाई जळगावकर, उत्तम रतन अन्वीकर आणि मी शाहीर गुलाबराव नळणीकर, आमचे असे चार फड त्या यात्रेमध्ये आलो. सगळ्यांनी विचार केला तर सगळ्यांचे फड, तमाशाचे तंबू आणि माझा साधक कणात. पण तरी अनेक लोक माझ्याकडे यायचे, विचारपूस करायचे, नळणीकर तुम्हीच का, नळणीकर तुम्हीच का. आणि मग बाकीच्या फडमालकांनी असा विचार केला की बा आपलं सगळ्यांचं पोट भरणार नाही. मग त्यांनी विचार केला की एकाच स्टेजवर आपण सगळे कार्यक्रम करूया. जीवनातलं माझं तमाशा फड मालकासोबत कार्यक्रम करण्याची पहिली वेळ. त्या कार्यक्रमामध्ये मी गण सादर केला, बतावणी उत्तम रतननी बतावणी सादर केली, कमला कमलाबाई जळगावकर आणि सरस्वतीबाई कोल्हापूर यांनी वग सादर केला. योगा बघा. आणि तेव्हापासून मला एक आवड निर्माण झाली की आपण चला, आपण तमाशा कलाकारापेक्षा सुद्धा कमी नाहीये. आणि तीच परंपरा जी शाहीर अन्न शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जी परंपरा आहे, त्यानंतर शाहीर साबळे, या तिघांच्या विचारातून, या तिघांनी जी रंगभूमीला जे नवीन एक लोकनाट्याचं वलय दिलं, ते लोकनाट्याच्या माध्यमातून मी सादर करत गेलो आणि लोकनाट्याच्या माध्यमातून सगळ्यांच्या समोर आलो. आज जे मी आहे ते या लोकनाट्याची कृपा आहे.